नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी संदीप चौधरी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जे Kusum solar योजनेअंतर्गत सध्या पेमेंटचे ऑप्शन आलेले किंवा सेल्फ सर्वेचे ऑप्शन आलेले आहेत, यामध्ये शेतकऱ्याने सेल्फ सर्वे केल्यानंतर पेमेंट केल्यानंतर जे व्हेंडर सिलेक्शन करायचे आहे ते व्हेंडर सिलेक्शन करताना शेतकरी चिंतित पडलेला आहे की कोणत्या कंपनीची निवड करावी. शेतकऱ्यापुढे प्रश्न निर्माण झालेला आहे की कोणत्या कंपनी चांगली आहे, कोणत्या कंपनीची निवड करावी व त्यासोबतच ज्या शेतकऱ्यांनी एखाद्या कंपनीची निवड केलेली आहे ते शेतकरी इथून आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये देखील कमेंटमध्ये विचारतात की आम्ही या कंपनीची निवड केलेली आहे, परंतु आम्हाला आता ही कंपनी चेंज करायची आहे तर करता येईल का? यासोबतच या पेमेंटबद्दल, वेंडर सिलेक्शनबद्दल, त्यासोबतच सेल्फ सर्वेबद्दल जे अनेक प्रश्न आहेत त्याच प्रश्नांची आज माहिती किंवा उत्तरे या व्हिडिओमध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न करू. तर शेतकरी मित्रांनो, 2021-22मध्ये ज्या शेतकऱ्यांनी Kusum solar योजनेसाठी ऑनलाईन अर्ज केले होते त्या शेतकऱ्यांना या योजनेअंतर्गत आता सोलारचे वाटप सुरू झालेले आहे. त्यांना पेमेंटचे ऑप्शन येण्यास सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आपले पेमेंट देखील करून ठेवलेले आहेत. आपल्या मागील व्हिडिओमध्ये देखील बऱ्याच कमेंट येतात की सर, आम्ही या तारखेला पेमेंट केलेले आहे, तर आता पेमेंट केल्यानंतर आम्हाला किती दिवसामध्ये आमचं सोलार आमच्या शेतामध्ये बसवले जाईल. तर शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही पेमेंट केले आहे त्यामध्ये तुम्ही कोणत्या कंपनीचे वेंडर सिलेक्शन केले आहे, म्हणजे कोणत्या कंपनीचा सोलार पंप तुम्ही निवड केलेली आहे व त्या कंपनीची एजन्सी तुमच्या तालुक्याला म्हणा किंवा तुमच्या आसपास आहे का, व जर एजन्सी असेल तर त्यांचा कॉन्टॅक्ट घेऊन तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता, जेणेकरून तुम्हाला त्यांच्याकडूनच कळू शकेल की तुमचा सोलार पंप किती दिवसामध्ये तुम्हाला तुमच्या बांधावरती फिट करून ते देतील. सहसा शेतकरी मित्रांनो, तुम्ही पेमेंट केल्यानंतर 1 ते 1.5 महिन्याच्या आतमध्ये हा सोलार पंप तुमच्या शेतामध्ये फिट केला जाऊ शकतो. राहिला दुसरा प्रश्न, तर शेतकरी मित्रांनो, जे काही सेल्फ सर्वेमधला आणि पेमेंटला जे काही प्रॉब्लेम येत आहेत ते प्रॉब्लेम कशामुळे येत आहेत? तर शेतकरी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये देखील आपण सांगितलं की बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांनी एकच मोबाईल नंबर अनेक अर्जावरती वापरल्यामुळे त्या शेतकऱ्याला आता सेल्फ सर्वे करताना व पेमेंट करताना प्रॉब्लेम येत आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपले मोबाईल नंबर चेंज करून वेगवेगळ्या अर्जासाठी वेगवेगळा नंबर रजिस्टर करावा.
त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जी कंपनीची निवड, आता शेतकरी सध्या वेंडर सिलेक्शन अजूनही बऱ्याच शेतकऱ्यांचे वेंडर सिलेक्शन राहिलेले आहे. त्यामध्ये बऱ्याच शेतकऱ्याची चॉईस ही टाटा कंपनीकडे ओढ शेतकऱ्याची असते. टाटा कंपनी ही बऱ्याच शेतकऱ्याची चॉईस असते. परंतु बऱ्याच शेतकऱ्याच्या आपल्या मागील व्हिडिओला कमेंट आहेत की सर टाटाचं ऑप्शन दाखवत नाही आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे जे काय टेंडर निघत असते या टेंडरमध्ये प्रत्येक कंपनीला काही मर्यादितच स्टॉक म्हणा किंवा मर्यादितच लिमिट या सौर पंपाची दिली जाते. त्यामुळे जो काही कोटा आहे, जी काही मर्यादा आहे, ही मर्यादा संपल्यामुळे आता टाटा नाव या लिस्टमध्ये दाखवत नाही आहे. आता इथून पुढे शेतकऱ्याला टाटाचे सिलेक्शन होणार नाहीत. आता राहिल्या बाकीच्या कंपन्यांमध्ये, लोकल कंपन्यांमधून शेतकऱ्याला हे वेंडर सिलेक्शन करावे लागेल. तर शेतकऱ्याने कोणकोणत्या सोलार कंपनीची निवड केली पाहिजे हे आपण आपल्या मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तुम्ही आपल्या चॅनलवरती जाऊन पुन्हा एकदा तो व्हिडिओ पाहू शकता. आता त्यानंतर शेतकरी मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की आम्ही वेंडर सिलेक्शन केलं आहे, आम्ही एक XYZ कंपनीची निवड देखील केली आहे, परंतु आता आम्हाला कंपनी चेंज करावीशी वाटते, आम्हाला ती कंपनी नको आहे, तर यामध्ये काही बदल करता येतील का, ही कंपनी आम्हाला चेंज करता येईल का? तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला इथून मागेही व्हिडिओमध्ये सांगितलेले आहे की शेतकऱ्यांनी आपले वेंडर सिलेक्शन करताना, आपली कंपनीची निवड करताना नीट विचारपूस करून त्या कंपनीबद्दल माहिती घेऊन ध्यानपूर्वक अशी आपण कंपनीची निवड करावी. कारण शेतकऱ्यांनी एकदा कंपनीची निवड केली, पेमेंट केले तर शेतकऱ्याला पुन्हा कंपनी चेंज करता येत नाही. तुम्ही ज्या कोणत्या XYZ कंपनीची निवड केलेली आहे तुम्हाला त्याच कंपनीचा सोलार तुमच्या शेतामध्ये फिट करावा लागेल. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा सांगतो, शेतकऱ्यांनी आपले वेंडर सिलेक्शन करताना संपूर्ण तंतोतंत माहिती गोळा करून त्या कंपनीविषयी नीट चौकशी करून आपल्या आसपास कोणी तो solar pump वापरणारा जर अनुभवी शेतकरी असेल त्याच्याकडून माहिती घेऊन आपले कंपनीची निवड करावी. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा व अशाच नवनवीन शेतीविषयक माहिती पाहण्यासाठी आमच्या मराठी कृषी संपदा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद मित्रांनो.